खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी विजयानंतर प्रथमच साक्री विधानसभा मतदारसंघात आले असता पत्रकारांशी साधला संवाद. नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचे स्वागताचे देखील आयोजन तालुक्यातील महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी केले होते.
सन्माननीय पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, कम्युनिस्ट पक्ष, त्याचप्रमाणे पाठिंबा देणाऱ्या प्रहार संघटना, विविध संघटना, आदिवासी संघटना, सगळ्याच मित्र पक्षांचं महाविकास आघाडीतर्फे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. यासाठी आज आदरणीय गोवाल पाडवी साहेब, बऱ्याच आपण वाट पाहत होतो सगळेजण.
या कार्यक्रमाला महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना ठाकरे पक्षासह विविध घटक पक्ष, आदिवासी बचाव अभियान, विविध आदिवासी संघटना आदीचे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. साक्री येथे पहिल्यांदाच आलेल्या ॲडव्होकेट पाडवी यांना मोठ्या संख्येने विविध समस्यांची निवेदने यावेळी विविध पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली. प्रलंबित प्रश्न सोडविणार. यावेळी बोलताना खासदार ॲडव्होकेट पाडवी म्हणाले की, राष्ट्रीय महामार्गाच्या कामामधील त्रुटी सोडविण्यासाठी लवकरच संबंधित विभागाची बैठक घेऊन आढावा घेणार असून यांनी केंद्रीय मंत्र्याची भेट घेऊन प्रश्न सोडविले जातील. तालुक्यातील बंद पांझरा कान कारखाना देखील माहिती असून यातील अडचणी सोडविण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. यासोबत नवीन औद्योगिक प्रकल्प आणण्यासाठी देखील प्रयत्न सुरू राहणार आहेत. दरम्यान ॲडव्होकेट पाडवी यांना तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामातील त्रुटी संदर्भात प्रश्न केला असता या कामाची देखील सविस्तर माहिती घेऊन त्यातील गैरप्रकार थांबविण्यासाठी प्रसंगी आंदोलन देखील छेडणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. जलजीवन मिशनच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरप्रकार होत असल्याच्या सातत्याने तक्रारी होत असल्याने या विषयाची संपूर्ण चौकशी करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळी माजी खासदार बापूसाहेब चौरे, माजी आमदार DS Ahire, Sakri तालुका काँग्रेस अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, दिलीप नाईक आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, साक्री सहसंपादक अनिल बोराडे.
कांदाचा जो तुम्ही प्रश्न मांडला आता, तो म्हणजे विचारलाय, तो एकदम महत्त्वाचा विषय आहे का ह्याच्यावरती निवडणूक लढली गेली होती आणि ह्याच्यामुळे मला जे वाटतं नाशिकमध्ये त्याचा इम्पॅक्ट पडला बऱ्यापैकी आणि साक्री तालुक्यातही पडला. पण जसं तुम्ही जे सांगितलं जो मुद्दा, हे माझ्या पद्धतीने मी ऑलरेडी इकडे प्रश्न लावला आहे. केंद्रामध्ये जे तारांकित प्रश्न असतं तिकडे मी स्वतः लावलेला आहे प्रश्न, इंग्रजीत टाकला आहे आणि संबंधित मंत्र्यांशी मी निश्चितपणे याच्याबद्दल तक्रार करणार आहे आणि मी आपला खात्री देतो की काय ना काय मार्गी निघेल. आणि खरं आहे की केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या विरुद्ध राहिलं आहे आणि शेतकऱ्यांचं कधी भलं केलं नाही. जे शेतकऱ्यांना सांगितलं होतं की लीगल MSP देऊ, तेही करू शकले नाही. आंदोलन अजूनपर्यंत चालू आहे दिल्लीमध्ये, त्याच्याबद्दल दखल घेतली जात नाही.
बरोबर, येस. नाही, एक असं आहे की देशाचे पंतप्रधान विसरून जाता की ते देशाचे पंतप्रधान आहे, फक्त गुजरातचे पंतप्रधान म्हणून काम करतात ते. म्हणून निश्चितपणे हे विरोधी पक्षामध्ये बसून आम्ही ते आठवण करून द्यायची आम्ही भूमिका राहणार आहे आणि येत्या काळात आपल्यालाही बदल दिसेल असं मला वाटतं.
सर, तुम्ही काल नंदुरबारमध्ये जे जलजीवन मिशनच्या विषयावर जे आंदोलन छेडलं, कमी अधिक प्रमाणात.
होऊ नाही शकत, सर्वांचं नाव घ्यावं लागेल का महाविकास आघाडी, इंडिया आघाडी मध्ये जे जे नेते आहे, कार्यकर्ते आहे आणि पब्लिक, त्यांनी जे पद्धतीने हे निवडणुकीला बघितलं, लोकसभा, मी उमेदवार म्हणून सांगत नाही, माझ्याकडे बघून असं नाही, हे निवडणुकीमध्ये बदल पाहिजे होता, लोकांना बदल पाहिजे होता आणि ते रिझल्ट आपल्याला 4 जूनला भेटलं. तर त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पहिले आभार मानतो. तर खरंच एक खूप मोठं एवढं लीडने निवडून आणणं, तालुकामध्ये 52 म्हणजे जसं.